ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूरवाडी येथे एका रात्रीत विद्युत पंपाची आठ केबल चोरी. वारंवार होणाऱ्या केबल चोरीने शेतकऱ्यांमध्ये चिंता. राजापूरवाडी तालुका शिरोळ येथे एका रात्रीत आठ विद्युत पंपाचे केबल चोरी अज्ञात चोरट्यांनी केली आहे. ही बाब शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्याने त्या गट नंबरमधील प्रत्येक मोटारीची चौकशी करता हा प्रकार उघडकीस आला.
विद्युत पंप मोटर पेटीजवळ एक ते दोन फूट केबल शिल्लक ठेवून कटरच्याद्वारे चोरट्यांनी केबल कट केली. चोरट्यांनी केबलमधील फक्त आणि फक्त तांब्याची वायर नेली आहे. उर्वरित कोटिंग गट नंबर चारशे एकोणनव्वद ऑब्लिक सात मधील सलीम दानवाडे, मुनीर दानवाडे, कलंदर एकसंबे यांची सहाशे फूट केबल चोरट्यांनी चोरी केली. गट नंबर चारशे एकोणनव्वद ऑब्लिक सहा मधील मनसूर चिकोडे, रवींद्र खोत यांच्या विद्युत पंप मोटारीची केबल सहाशे फूट, तर गट नंबर चारशे एकोणनव्वद ऑब्लिक चार मधील अप्पासो खोत, अशोक खोत, सलीम एकसंबे, मोहसिन एकसंबे यांच्या विद्युत पंप मोटरची केबल अंदाजे सातशे मीटर चोरी गेली. गेल्या वर्षी याच गट नंबरमध्ये विद्युत पंप मोटर केबल चोरीला गेली होती. यावर्षीही याच गट नंबरमधील विद्युत पंप मोटर केबल चोरीला गेल्यामुळे ग्रामस्थांमध्ये गावातीलच कोणीतरी व्यक्ती सामील असल्याची चर्चा चालू होती. या वारंवार होणाऱ्या केबल चोरीला आळा कसा बसेल या विचारात शेतकरी वर्ग आहे. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.